नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आमच्या बापूंची चालली बाजारला जायची तयारी.
बाजारला निघालोय. कोथमीर उपटली 160 पिंडी आणि भाजी शेवट झाला आज भाजीचा 155 पिंडी. मग आता कशी सकाळी निलावा होती 10 रुपयांनी.
मेथी का?
मेथी बी आणि कोथमीर बी.
ही रेशमाचा चेहरा
मग आता कशी जाईल तशी गेल्या गेल्या तडाखा दहानीर लावायचा आणि आपलं
होय.
चिऊच आहे.
हा येरवाळी मोकळं राखाण करीत बसायचं नाही कोणच्या वस्तूची.
बरोबर.
पटलं बापूचं तर एखादी लाईक बीक करीत जा. हा, आणि सुखी राहायचं ठरवायचं हा सगळ्यांनी. हा, पण काम करीत जा उली उली, नाही तर एखादं मोकळं हिंडायचं नको ती.
ही कशी दांडा
होय अश्विनी?
बरोबर आहे.
नाही तर घरीच आपलं बसून बाता मारून नाही हो उपयोग. हा, हा. असू द्या, कसं असेल तसं. तुझ्या सासू बरं बोल, काय बोलायचं असलं तर म्हणेल माझ्या बरं बोलले सुद्धा नाही.
बर.
म्हणून <laughs> बाकी नाही काय.
काय काय वांग आहे, गवार आहे, भेंडी आहे,
वांगा हाय 100 रुपये किलो.
कोथिंबीर आहे, मेथीची भाजी आहे, एवढं आहे है ना. चाललेत बापूंला पैसा येतोय ती बापू काय लय बोला ना, तर असं झालंय.
आता काय बोलती, जागा आहेत निवाळी यायचं, सकाळच्या पारी यायचं.
असं अहो, तुम्ही घरीच नाही.
अरे घरी नाही, तू सवड काढीत नाही. हा?
नाही नाही.
मी काय करू त्याला? बापूला पैसे म्हणजे पैसा आलेलेच बघवत नाही.
तुम्ही कसं आम्हाला म्हणता सारखं बापूंचा डायलॉग बापूंला बोलले.
उगा आपलं येड्यावानी बोलायचं. हं? तसं बोलू नाही. बापू कोणाचा आहे? तुमचाच आहे का माझा आहे?
बर मग काय खायला आणणार येताना?
खाया नाही काय?
नाही ना?
हा हा.
बघा हो का.
खायला कसं आहे, वडापाव आणलेले गार होत्या तू आणि लाकडीतलं तवर.
वडापाव नकोय.
आणि खायला काय दिवाळीचं लाडू आहेत, शेव चिवडा आहे, सगळं आहे पदशीर. आणि तुम्ही कवा बावा गेला म्हणजे मग येता की खाऊ ना. असू दे.
काय?
हा, असू द्या, कसं असेल ते.
बर पिना आता थंड झालाय की.
राजा
डोकायची आती मी.
<laughs> आत्यांचा मेकअप चाललाय.
आता डोकायच राहिलो नको होय अजून.
मग साडीच ठेवणार आहे ना?
हा.
चाललंय आत्यांचं डोकं इचरायचं.
साडी बघा आता तेलाचं कवा ना तिकडून जाऊ.
जबाब तेलाची बाटली.
येते का पळत घेऊन?
हाय इकडं आमचे देवबाप्पा आहे. बऱ्याच दिवसातून आले इकडं देवाच्या घरात.
कांगवा कुठे गेलाय काय नाही.
चालले चालले तो इथं आत्यान बापू बाजारला. एक व्हिडिओ काढा म्हणलं.
शिवाय माझा कांगवा कुठे आहे ग? ती कांगवा गावाना तिथं आहे का टेबलवर?
बरेच बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हता काढला आत्याचा आणि ह्यांचा.
तेलाचा घेऊन ये, कांगवा घेऊन ये.
हा.
पोरगीने हिची कुठं तरी जाप आणि ती कंगवली.
कांगवा कांगवा.
हा, आणला.
शिरा मागच्या.
आलंच बापू.
मग आता काय हो, कसं आहे, इचरून येत नाही हो घोटाळा आटाळा, म्हणून लवकर आपलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, ह्याच्यासाठी मी आपलं उरक उरक म्हणतो.
बरोबर.
ह्यांना वाटतं 5च्या पुढं बाजार, पोलीस लवकर गेल्यावर काय खवाळत्यात का तिथं?
नाही की.
आणि जाग्याची अडचण येते हो. एकदा हातारले एखाद्याने म्हणजे मग मला नाही बोलू वाटत. हा, आणि ती दिवशी काल गेलो लग्नाला, ती तिकडली भेटली बघा महेश गावची पाहुणं.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म.
म्हणजे बापू आम्ही रोज बघतो, आमचं वडील तर लय बघत्यात.
हम्म, हम्म.
मी म्हणलं बरं आहे असू द्या.
हम्म, हम्म.
वडिलांना लय पटतं म्हणले बोलणं, मग आम्हाला खवाळत्यात. म्हणलं म्हणत्यात बापू कसं बोलत्यात पदशीर.
<laughs>
महेश गावची होती सातव पाहुणं ही, नवनाथ खाराड्याचं मेहुणं होतं.
हा. हम्म, हम्म, हम्म.
ती म्हणलं आम्हाला ते ईशनाथ खराडे आणि ही दिसली तुमच्या व्हिडिओ मध्ये, त्याच्यामुळं मग म्हणलं ही कसे काय तिथं गेल्यात, म्हणून म्हणलं आम्ही विचार द्या, म्हणले ते आमचं पाहुणच आहे.
हम्म. दाजी आहेत तुमचं. हम्म.
ती नाहीत म्हणली, महेश गावची म्हणली, नवनाथ दिसला दत्ता खराडे ही, त्याच्यामुळं ती म्हणली बघा असू द्या कसं असेल तसं.
हम्म. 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 मग
आणि सगळं तुम्ही पाहुणच आहे आमचं.
हा
होय
सुका
की <laughs> मग काय.
हो, तीच नाही पण समधीच आपली भेटते ती लग्नाला गेल्यावर. आणि माझ्या बोलण्यावर ना
नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं मी बोलत होतो आपलं पदशीर, आल्या का म्हणले बापू तुम्हीच आहे काय?
हम्म.
मी म्हणलं हो हो मीच आहे. म्हणले अहो बोलण्यावर वळखलं लगेच, आणि बघतोय रोज म्हणले तुम्हाला, पण सारखा हिडिओ मध्ये तुम्ही दिसत नाही.
<laughs>
मी म्हणलं काढी तर नाही तर कोणाच्या माग लागायचं हो.
हा. आता काढला नाही वय.
काढला पण कवा महिन्यात नाही एकदा.
ना काय बापू, 2-4 दिवस झाले मी तुमची वाट बघते पण तुम्ही घरीच नाही.
हा अरे त्या मोबाईल मध्ये कमेंट वाचतो.
काय काय ते त्यांचं ऐकू नका. ती रोज बाजारला स्वतः पैसे ठेवतात, ती ती कुठलं कमावणार आहे ती घरी बसून
चल. अरे मग ही गहून ही अडपाटा गहू ही खायला नाही होत येत अश्विनी.
काय होतं माहितीये का, भाजी ही मी आणून देते बापूंकडे, पण व्हिडिओ नाही काढत
घरी बसून त्यांना एक दिवस
हा
दरवेळेसच काय व्हिडिओ.
जबाऱ्या खाल्ल्या तर न्या आणि ते
पाशी म्हणते ते रे, ते नाही खाण्यासाठी नाही हा माझं. एक माणसांना ते नाही, माणसांना वाटतं
तिथं आणून घालते तेव्हा खाताय तुम्ही.
वाटतं पण मला दरवेळेस नाही व्हिडिओ काढू वाटत की बाबा घेतलंय भाजी हिन चाललेले की बापूंला दे असं.
वाटतं म्हणून, पण तुम्ही ते नाही घालवायचं नाही.
स्वतःपासला घालू आहोत खावा आहोत.
या जे बघा हे बाया किरकिर करते
नाही नाही,
<laughs>
काय करा.
स्वतःपासला घालू आहोत ना आपण कमावतोय म्हणल्यावर.
खरं खरं बोलायला लागलं की वट वट. हे येऊ का अश्विनी?
बर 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 चालतंय.
ए येतो जातो बाजारला, आता बास करतो बोलायचं. असू द्या समद्यांना वर हात आपला काढ माझा फुटून चमकव.
हम्म. काढलाय काढलाय. बर असं बर, भाजी कशी झालती रात्री सांगितलं नाही.
हा भारी झाली होती भाजी.
भाजी कशी झालती? झालती ना.
हो.
हा. असं नाही, इकडून बाय आली कॅमेरा घेऊन.
भिजवता भिजवता आली म्हणलं
कुणी काय चालवलंय बांधून बघाव गाडी.
अरे तुम्हाला नाही सवड पोरे.
हो का? सकाळी बघितली ना वांगी तोडलेली.
वांगी हा का मस्त आहेत काटाळू.
ज्यांना कुणाला ताजी ताजी कुणाला वांगी पाहिजे असली सूर्यनगरीत तर पटापटा या आणि घेऊन जावा,
आणि भाजी कोथमीर.
हा.
हा, ताजं ताजं.
एकदम ताज
MIDC.
आणि मोठ्या पेंड्या बांधल्या त्या कोथमिरीच्या मेथीच्या भाजीवनी.
भाजी. हो ना,
हो.
हो.
मग काय 8 दिवस त्यांना सरायची ना एक पिंडी नेल्या बापू.
हा.
चालल्यात विकायला सूर्यनगरी.
नाही नाही, बरं बाय सगळ्यांना, सगळ्यांना बाय.
बाय बाय.
Bye
कसं
जाऊ मी आता
bye.
आता संध्याकाळचा टाइम, आत्याला बसू दे की.
आम्हाला. हा हा, ती शिकणार आहे आता.
<laughs> काय झाली बापूला?
हो.
अहो टायमिंग आहे अजून दिवस मावळायला.
जावा जावा जावा.
काय काय जावं, मी ओतलं होतं मगाशी त्याच्यावरती किलतान ओलं गेले.
चाललेत बाजारला.
तुम्ही म्हणता भाजी कुठे आहे, तर भाजी शेताला आहे तिकडं. तिथून वजन न्यायचं कटाणा होतं म्हणून त्यांनी तिकडं शेताला नेलं.
एवढं वज गाडी बघा ना, ती 150 आणि 150 300 310 पेंडी कोथिंबीर भाजीची, एक कॅरेट वांग आणि आत्या आणि बापू एवढी जण गाडी जाणार आता.
300. इकडं पण मला दारं मोडायला जायचंय.
म्हणजे सुखाचं नाही शेतकऱ्याचं आयुष्य बघा ना. सकाळपासून त्यांनी वांगी तोडली, वांगी तोडल्यानंतर परत मी शेताला गेली, शेतावरनं भाजी कोथिंबीर काढून आली. आता चहा वगैरे घेतला, आवरलं बाजारला. उठल्यापासून संध्याकाळी 10 वाजता येतील आता घरी. म्हणजे हा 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 म्हणजे बघा ना, सकाळचं उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत येतील 4-5 हजार येतील, पण कष्ट किती आहे शेतकऱ्याला. असे तुम्ही म्हणाल तुम्ही जात नाही रानात ही, पण आता असतं घरचं आणि करतात बाप्पू आपलं, आत्याही तपलं ती करतात, पैसेही तपली ती खरचतात, असं असतं. पेली का छान ती? चालतंय. कसा वाटला व्हिडिओ सांगा, आमच्या बापूंचं बोलणं पण कसं वाटलं सांगा. बाय सगळ्यांना. आणि चिव आमची शाळेतनं घरी आली या, तिचं दुखतंय म्हणून, आणि झोक्यात टांगून बसली कशी. हसू नको, लय लाड होते तुझं. पप्पा आल्या बघ तुझ्याकडे.